पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुस या पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रेजो अनुस या पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रेजो दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद चंदन बुका लाविला गंध चरण चरणवंदीन जो बाळा जो रेजो दत्त बाळाचे चरणवंदीन जो बाळा रे जो रेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याच्या ताटा नगरजनांसी सुंठोडा वाटा जो बाळा जो जोरेजो नगरजनांसी सुंठोडा वाटा जो बाळाजो जो, जो रेजो चवथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे प्रकाशचंद्राचा जसा झळकतो हिरा रत्नाचा जो बाळा जो जो रेजो जसा झळकतो हिरा रत्नाचा जो बाळा जो जो, जो। पाचव्या दिवशी दत्ता दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर शंखचक्र गदा घाली अलंकार गळा शोभे सुमनांचे हार जो बाळाजो जो, जो, जो। गळा शोभे सुमनांचे हार जो बाळा जो रेजो रे जो। सहाव्या दिवशी नारद बोले ऋषींचे भाग्य उजळले गुरुदत्त जन्मास आले पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो रेजो रे जो। पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रेजो सातव्या दिवशी हिंड तावन केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रेजो नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रेजो आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो, जो। कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रेजो नवव्या दिवशी बोले गणपती औदुंब खाली दत्त बैसती दत्ता मागुनी वृक्ष पूजती तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रेजो तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रेजो दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्नप्रसाद गडाला, स्मरण केले केदारलिंगाला प्रत्येक दिवशी हा नेम चालला जो बाळा जो जो रेजो प्रत्येक दिवशी हा नेम चालला जो पाळा जो रेजो रे जो।